नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येत्या दत्त जयंतीला तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करायचे होते, पण वेळेअभावी, कामाच्या व्यापामुळे किंवा काही अडचणीमुळे ते शक्य होत नाही का? मनात अपराधी वाटते का की आपली सेवा अपूर्णच राहील? तर मंडळी, काळजी करू नका. दत्त महाराज हे भावाचे भुकेले आहेत. जर तुम्ही पारायण करू शकत नसाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 अत्यंत प्रभावीशाली आणि सोपे उपाय सांगणार आहेत, जे तुम्ही केल्याने तुम्हाला पारायण इतकेच पुण्य मिळेल आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद नक्की प्राप्त होईल. पाचवा उपाय तर विशेष आहे, जो तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करू शकतो, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहा, गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व अनन्यसाधारण आहेच, पण सध्याच्या धावपळीच्या युगात सलग 7 दिवस कडक नियमांचे पालन करून पारायण करणे प्रत्येकाला जमतच असं नाही, पण म्हणून आपली भक्ती कमी ठरत नाही. शास्त्रात काही असे पर्यायी मार्ग सांगितले आहेत जे दत्त जयंतीच्या दिवशी केल्यास दत्त गुरु तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतात. चला तर मग पाहूया ते 5 उपाय. उपाय पहिला, नामजप. सर्वात पहिला आणि सोपा उपाय म्हणजे नामजप. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. देवासमोर बसून केवळ 108 वेळा श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. हा जप इतका शक्तिशाली आहे की तो तुमच्या मनातील सर्व नकारात्मकता दूर करतो. पारायण न केल्याची खंत या जपाने भरून निघेल. उपाय दुसरा, विशिष्ट स्तोत्र पठण. दुसरा उपाय, जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र वाचणे शक्य नसेल तर किमान श्री दत्त बावन्नी याचे पठण करा. दत्त बावन्नीमध्ये दत्त महाराजांच्या लीलांचे सार आहे. अवघ्या 5 ते 10 मिनिटात हे वाचून होते. दत्त जयंतीच्या दिवशी हे स्तोत्र वाचल्याने मोठ्या संकटातून मुक्तता मिळते असा भाविकांचा अनुभव आहे. उपाय तिसरा, औदुंबर सेवा. तिसरा उपाय जो दत्त सेवेतील सर्वात महत्त्वाचा मानला जातो, औदुंबर सेवा. दत्त जयंतीच्या दिवशी जवळच्या कोणत्याही दत्त मंदिरात जा किंवा जिथे औदुंबर वृक्ष उंबर असेल तिथे जा. त्या वृक्षाला जल अर्पण करा आणि त्याच्या बुंध्याशी हळद कुंकू लावून एक तुपाचा दिवा लावा. शक्य असल्यास 11 प्रदक्षिणा घाला. लक्षात ठेवा, साक्षात दत्त महाराज औदुंबर वृक्षात वास करतात. या एका उपायाने तुमचे गृहदोषही शांत होतात. उपाय चौथा, अन्नदान किंवा भिक्षा. चौथा उपाय, दत्त महाराज हे भिक्षावकारी आहेत. त्यांना दानाची, विशेषतः अन्नदानाची खूप आवड आहे. दत्त जयंतीला तुमच्या घरात बनवलेला नैवेद्य, शिरा, बासुंदी किंवा साधी पोळी भाजी एखाद्या गरजू व्यक्तीला प्रेमाने खायला घाला. जर हे शक्य नसेल तर एका गाईला आणि कुत्र्याला पोळी नक्की खाऊ घाला. दत्त महात्म्यामध्ये प्राण्यांच्या सेवेला खूप महत्त्व आहे. तुम्ही दिलेल्या अन्नामुळे कोणाचा आत्मा तृप्त झाला तर समजा तुमची सेवा दत्तचरणी रुजू झाली.
उपाय पाचवा, मानस पूजा आणि प्रार्थना. आणि आता पाचवा सर्वात महत्त्वाचा उपाय, मानस पूजा. जर तुम्हाला वरीलपैकी काहीच करणे शक्य नसेल, तुम्ही प्रवासात असाल किंवा आजारी असाल तर हा उपाय करा. शांत बसा, डोळे मिटा आणि मनानेच दत्त महाराजांची मूर्ती डोळ्यासमोर आणा. मनानेच त्यांना स्नान घाला, फुले वाहा, नैवेद्य दाखवा आणि मनापासून प्रार्थना करा. हे दत्तगुरु, परिस्थितीमुळे मला तुमची सेवा करता आली नाही, पण माझे मन तुमच्या चरणी आहे. माझा हा भाव स्वीकार करा. विश्वास ठेवा, तुमची ही हाक त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर मंडळी, हे होते ते दत्त जयंतीचे 5 उपाय. यापैकी जो तुम्हाला जमेल तो नक्की करा. शेवटी भाव तिथे देव हेच खरे. तुम्ही या दत्त जयंतीला कोणता उपाय करणार आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. त्यांनाही सेवेचा लाभ घेऊ द्या.